मी मनोहर तावडे मरण्यापूर्वी हे मृत्युपत्र बनवतो की माझे अंत्यसंस्कार माझा मुलगा नाही तर माझी मुलगी दुर्वा करेल. माझ्या या मृत्युपत्रामागे माझी खूप मोठी इच्छा आहे. माझी मुलगी लहानपणापासूनच खूपच संस्कारी मुलगी आहे, चांगली मुलगी आहे. माझ्या मुलीने आयुष्यात कधीही कोणतीच चूक केली नाही. त्यामुळे माझी इच्छा आहे की माझे अंत्यसंस्कार माझ्या मुलीच्या हातूनच व्हावे, कारण की माझी मुलगी एक पवित्र मुलगी आहे. माझ्या नवऱ्याने जेव्हा आम्हा सर्वांसमोर हे मृत्यूपत्र वाचलं तेव्हा आम्हाला खूप मोठा धक्का बसला. मी नुकतीच सकाळी जेव्हा उठले होते तेव्हा घरातल्यांच्या गोंधळाने मला जागं केलं. मला वाटलं की असंच काहीतरी छोटी मोठी गोष्ट झाली असेल, परंतु नंतर समजलं की माझे सासरे या जगातून निघून गेले आहेत. माझे सासरे खूपच साधे आणि सरळ व्यक्तिमत्व असणारे गृहस्थ होते. त्यांच्या मृत्यूची बातमी समजताच माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. परंतु माझ्या नंदेबद्दल त्यांनी जे मृत्यूपत्रात लिहिलं होतं त्यामुळे आम्ही सर्व खूपच हैराण झालो. माझे सासरे देवपूजा धर्माला मानणारे असे होते, त्यामुळे हे तर स्पष्ट आहे की ते अशीच काहीही इच्छा व्यक्त करणार नाहीत. त्यांचं मृत्यूपत्र माझ्या नवऱ्याने आम्हा सर्वांसमोर वाचून दाखवलं तेव्हा आम्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला. आम्ही सर्व हैराण होतो. आम्ही सर्व एका खोलीमध्ये हजर होतो, परंतु तिथे दुर्वा नव्हती. दुर्वा माझ्या सासऱ्यांची मुलगी होती, म्हणजेच माझी सर्वात लहान नणंद. तिचं वय आता जवळपास तीस वर्ष झालं होतं, परंतु दुर्वाबद्दल मृत्यूपत्रात लिहिलेलं हे वाचून आम्ही सर्वच हैराण झालो होतो. कोणीही असा विचार देखील केला नव्हता की मनोहर साहेबांच्या मृत्यूनंतर ते इतक्या विचित्र प्रकारचं मृत्यूपत्र बनवतील, ज्याला पूर्ण करणं देखील जवळजवळ अशक्य होतं. माझ्या नवऱ्याने ते मृत्यूपत्र सर्वांसमोर वाचलं होतं. आम्ही लोक देखील हैराण होतो. माझा नवरा बोलू लागला की चला आपण दुर्वाच्या खोलीत जाऊया आणि तिला देखील हे सर्व सांगूयात, कारण जेव्हापासून बाबा हे जग सोडून गेले आहेत ही बातमी समजली आहे तेव्हापासून दुर्वा खोलीमध्येच आहे आणि तसंही ती तिच्या खोलीमध्ये एकटीच राहत होती. तिच्या खोलीचा दरवाजा नेहमी बंद असायचा आणि ती बाहेर खूपच कमी यायची. मला तो दिवस खूप चांगल्या प्रकारे आठवतोय जेव्हा माझ्या लग्नाच्या दिवशी एक बाई माझ्या समोर आली आणि मला बोलू लागली, तुझी नणंद दुर्वापासून जरा जपूनच राहा, तुला माहीत नाही ती कशी मुलगी आहे, तू त्या घरात नवीन आली आहेस, तू बघच फक्त ती तुझ्यासोबत कसं वागते ती. मी त्या बाईच्या त्या बोलण्यामुळे घाबरले होते, परंतु जेव्हापासून मी त्या घरात आले होते मला फक्त एकच गोष्ट जाणवली होती, दुर्वा तर तिच्या खोलीतून बाहेर निघतच नव्हती. नेहमीच तिच्या खोलीमध्ये बंद असायची. माहीत नाही ती असं का करत होती. रात्री तिच्या खोलीतून चित्रविचित्र आवाज येत होते. या सर्व चित्रविचित्र गोष्टी मी माझ्या मनात दाबून ठेवल्या होत्या. कधीच कुणाला याबद्दल विचारलं नव्हतं, कारण की त्या घरामध्ये दुर्वाबद्दल कोणीही काहीच बोलत नव्हतं. उलट दुर्वा कधी बाहेर देखील येत नव्हती. ती तर या घरात जणू काही राहतच नव्हती.
परंतु माझ्या सासऱ्यांचं मृत्यूपत्र वाचून आम्ही सर्व हैराण झालो होतो. दुर्वा तर तिच्या वडिलांपासून देखील लांब लांब राहायची. ती आयुष्यात क्वचितच कोणासोबत बोलली असेल. परंतु आज माझ्या सासऱ्यांनी हे असं विचित्र मृत्यूपत्र बनवलं. आम्ही तिच्या खोली बाहेर पोहोचलो आणि दारावर टकटक केली. तेव्हा दुर्वा बोलू लागली, काय झालं? तेव्हा आम्ही तिला सांगू लागलो, बाबांनी एक मृत्यूपत्र बनवलं आहे. मला माहीत होतं की तिला संपत्ती, पैसा याबद्दल काहीच लालसा नव्हती. ती बोलू लागली, मला माझी संपत्ती नकोय, तुम्ही तुमचा तुमचा हिस्सा घ्या, माझं जे काही असेल ते राहू देत. तेव्हा आम्ही बोलू लागलो, नाही दुर्वा, गोष्ट आपल्या बाबांच्या अंत्यसंस्काराची आहे, तुला ऐकावं लागेल. दुर्वाने दरवाजा उघडला. माझा नवरा खोलीत गेला. मी पाहिलं, दुर्वाने अजूनही स्वतःला काळ्या चादरीमध्ये स्वतःला गुंडाळलेलं होतं. असं वाटत होतं जणू काय ती आम्हा सर्वांपासून काहीतरी लपवत आहे. माझ्या नवऱ्याने तिला ते सर्व मृत्यूपत्र वाचून दाखवलं. दुर्वा टेन्शनमध्ये आली. दादा, तुला पण माहीत आहे मी पूर्ण आयुष्यात माझ्या खोलीतून कधीच बाहेर निघाले नाही, त्यामुळे तू मला हे सगळं कसं काय सांगू शकतोस की मी जाऊन बाबांचा अंत्यसंस्कार करावं? तुम्ही या मृत्यूपत्राबद्दल एखाद्या वयस्कर माणसासोबत बोला आणि यावर काहीतरी उपाय काढा, ज्यामुळे मला घरातून बाहेर पडावं लागणार नाही. नाहीतर तुला तर माहीतच आहे की माझ्यासाठी हे किती कठीण काम आहे. माझी इच्छा असून देखील मी हे असं करू शकत नाही. दुर्वाचं बोलणं ऐकून माझा नवरा खूपच रागावला. बोलू लागला, तू शुद्धीत तर आहेस ना? हे आपल्या बाबांचं मृत्यूपत्र आहे आणि त्यांची ही शेवटची इच्छा आहे, त्यामुळे तुला त्यांची इच्छा पूर्ण करावीच लागेल. एखादी मुलगी तिच्या वडिलांची शेवटची इच्छा पूर्ण न करण्याबद्दल कसं काय विचार करू शकते? दुर्वा, तुला लाज वाटली पाहिजे हे सगळं असं बोलताना देखील. माझा नवरा रागानेच दुर्वाला हे सर्व बोलत होता. तेव्हा ती देखील भावूक झाली आणि बोलू लागली, ठीक आहे दादा, मी प्रयत्न करते की मी हे असं सर्व काही करू शकेन, परंतु मला तर अंत्यसंस्कार कसे करायचे हे माहीत नाही. मी कोणालाही ते करताना पाहिलं नाही. तुला देखील माहीत आहे की मी घरातून कधीच बाहेर निघाले नाही. मग तू माझ्याकडून ही अशी अपेक्षा कशी करू शकतोस? पहिले तर तू मला अंत्यसंस्काराचे सगळे विधी सांग की कशा प्रकारे अंत्यसंस्कार केले जातात, त्यानंतर मी काहीतरी विचार करेन. दुर्वा, विचार करण्याची वेळ नाही. तुला लवकरात लवकर काही करावे लागेल. तू लगेच तयार हो. वडिलांच्या अंत्यसंस्काराची सगळी तयारी झाली आहे. त्यांची तिरडी देखील तयार झाली आहे. फक्त तुझ्याच येण्याची सर्व वाट पाहत आहेत. मी सर्वांना सांगतो, तू लवकर बाहेर ये. आपण बाबांची अंत्ययात्रा काढू. मी काही वयस्कर माणसांना देखील विचारलं आहे. ते लोक बोलतात की जी तुमच्या वडिलांची इच्छा आहे ती इच्छा तुम्ही पूर्ण केलीच पाहिजे, कारण की कोणत्याही मेलेल्या माणसाची शेवटची इच्छा अपूर्ण आपण ठेवू शकत नाही, आणि ते देखील अशा माणसाची जो खूपच साधा, सरळ आणि ज्याने तुमच्यासाठी खूप जास्त कष्ट घेतले आहेत. दुर्वा, तू असा हट्ट करू नकोस ज्यामुळे मला तुझ्यावर रागवायला लागेल.
माझ्या नवऱ्याने त्याच्या बहिणीला समजावलं होतं की मी तुझं काहीही ऐकणार नाही, त्यामुळे तुला वडिलांचे अंत्यसंस्कार हे करावेच लागतील. मग माहीत नाही माझ्या नवऱ्याला काय सुचलं, मला बोलू लागला, तू बाहेर जा, मला दुर्वासोबत जरा एकांतात बोलायचं आहे. माझ्या मनात थोडा संशय आला, कारण की दुर्वा माझी ती नणंद होती जिच्याबद्दल मी लोकांकडून खूप वाईट साईट गोष्टी ऐकल्या होत्या. मी खोलीतून बाहेर आले, परंतु माझं मन, माझं लक्ष फक्त आणि फक्त त्या खोलीकडेच होतं. मी बाहेर येऊन पाहिलं तेव्हा खूप साऱ्या बायका बाबांच्या अंत्यदर्शनासाठी आल्या होत्या. आतल्या खोलीमध्ये माझा नवरा त्याच्या बहिणीला समजावत होता की तुला बाबांची ती शेवटची इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. मी जेव्हा दुर्वाच्या आत्याला त्या खोलीमध्ये डोकावताना पाहिलं तेव्हा विचारलं, काय झालं आत्या? तेव्हा ती बोलू लागली, मी तर दुर्वाला शोधत आहे. तिच्या बापाने जे मृत्यूपत्र बनवलं आहे, जी शेवटची इच्छा व्यक्त केली आहे, ती इच्छा ती पूर्ण करणार आहे की नाही? हे ऐकून मी थोडे हैराण झाले की दुर्वाच्या आत्याला ही गोष्ट कशी समजली की तिच्या वडिलांनी मृत्यूपत्रात काय लिहिलं आहे. परंतु आत्या, तुम्हाला कसं माहीत की दुर्वाच्या बाबांनी ही अशी शेवटची इच्छा व्यक्त केली आहे? अगं, मी तर त्याचीच बहीण आहे, मला माहीत नसेल मग कोणाला माहीत असणार? मला तर वाटतंय की मनोहरच्या अकलेवर पडदा पडला होता, त्यामुळेच त्याने अशा मूर्ख मुलीला त्याचे अंत्यसंस्कार करायला सांगितले आहेत. नाहीतर जी मुलगी इतकी चारित्र्यहीन आणि वाया गेलेली असेल अशा मुलीला अंत्यसंस्कार करायला कोण सांगेल? आत्या, तुम्ही काय बोलताय? दुर्वा अशी वाया गेलेली कशी असू शकते? असं तुम्ही कसं बोलू शकता? आता ती तर अनाथ झाली आहे, त्यामुळे कमीत कमी तिच्याबद्दल तरी तुम्ही असं बोलू नका ज्यामुळे त्या बिचारीला वाईट वाटेल. माझं बोलणं ऐकून आत्या माझ्याजवळ येऊन बोलू लागली, तुझ्या नंदेबद्दल तुझ्या सासऱ्याने इतकं मोठं मृत्यूपत्र बनवलं आहे, त्याची सत्यता तुला जाणून घ्यायची नाही? आत्याचं ते बोलणं ऐकून माझे देखील कान टवकारले. खरं तर तो प्रसंग या अशा सगळ्या गोष्टी बोलण्याचा नव्हता, परंतु आत्याने मला उगाचच कोड्यात टाकलं होतं. मला असं वाटत होतं जणू काय त्यांच्याकडे खूप मोठं रहस्य आहे. मला बोलू लागली, तू इथून उठ आणि माझ्यासोबत टेरेसवर चल. मी तुला फक्त काही दाखवणार नाही, तर तुला सर्व काही खरी खरी हकीकत सांगेन. तुला तुझ्या नंदेच्या कृत्याबद्दल जेव्हा समजेल तेव्हा तू हे बोलशील की अंत्यसंस्कार करण्याचं तर दूरच, तिला तर कोणी आदर देखील द्यायला नको. माहीत नाही मनोहरने काय विचार करून मुलीकडून ही अशी शेवटची इच्छा व्यक्त केली आहे. मला तर वाटतंय हे सगळं खोटं आहे. हे सगळं तुझी नणंद जाणून बुजून करत आहे. सावित्री आत्याने मला खूपच हैराण केलं होतं, परंतु आत्या या सगळ्यांमध्ये त्या बिचारीचा काय फायदा होता? दुर्वा तर प्रत्येक वेळेला तिच्या खोलीत असते. अगं बेटा, हाच तर फायदा आहे तिचा. ती नेहमीच तिच्या खोलीत राहते. माहीत नाही काय काय घाणेरडं करते खोलीत आणि लोकांना असं दाखवून देते की ती खूप चांगली आहे. तिच्या बापाने तिचं नाव घेतलं आहे की तिनेच अंत्यसंस्कार करावेत. तिच्या बापाने तर मृत्यूपत्रात हे देखील लिहिलं आहे की दुर्वा माझी खूपच सभ्य आणि संस्कारी मुलगी आहे.
मी माझ्या या चांगल्या मुलीच्या हातूनच माझ्यावर अंत्यविधी करू इच्छितो. आता तू स्वतः सांग, याचा काय अर्थ आहे? एखादा बाप त्याच्या मुलीची उगाचच एवढी स्तुती का करेल? आणि तुला तर तिचं खरं रूप अजून माहीत नाही. तुला अजूनही हिचा भूतकाळ माहीत नाही. हिचा भूतकाळ इतका घाणेरडा आहे की तुला मी सांगू देखील शकत नाही. मला तर सांगताना देखील खूप लाज वाटते. मला तर अशा मुलीवर थुंकायचा देखील मन करत नाही. सावित्री आत्याने मला खूपच टेन्शनमध्ये आणलं होतं, परंतु मला देखील त्यांच्याकडून सगळी सत्यता काय आहे हे जाणून घ्यायचं होतं. का सावित्री आत्या, तुमच्यामध्ये दुर्वा कशी आहे? ती खरंच चारित्र्यहीन आहे? गावातल्या इतर बायका तर तिच्याबद्दल एवढं काही बोलत नाही. त्यावर सावित्री आत्या बोलू लागल्या, मी तुला माझ्या डोळ्यासमोर जे घडलं ते सांगते. ही जवळपास मागच्या आठ नऊ वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्या दिवसांमध्ये दुर्वा देखील कॉलेजला जायची. ती तिचं शिक्षण पूर्ण करत होती. आम्ही तर दुर्वाचा हात देखील मागितला होता. मला सुरुवातीपासूनच दुर्वा खूप आवडायची. ती दिसायला होतीच इतकी सुंदर की तिला जो पाहिल तिच्या सौंदर्यावर अगदी फिदा होऊन जाईल. माझा मुलगा देखील दुर्वाच्या मागे अगदी वेडा झाला होता. एके दिवशी मी तिला सांगितलं की मी तुझ्या घरी तुझ्यासाठी एक स्थळ घेऊन येईन. तेव्हा ती देखील खुश झाली. तेव्हा मी देखील खुश झाले की चला, हे चांगलं आहे की मुलांनी देखील एकमेकांना पसंत केलं आहे आणि मग यामुळे माझं आणि मनोहरचं नातं देखील घट्ट होईल. मी तर याच विचाराने तुमच्या घरी तिचा हात मागायला आले होते आणि त्या लोकांनी देखील हे नातं स्वीकारलं. मी आता तिला स्वतःची अमानत समजू लागले. मग एके रात्री त्यांच्या घरातून जोरजोरात ओरडण्याचा आवाज येऊ लागला. तो ओरडण्याचा आवाज होता. ते ऐकून मी देखील त्यांच्या घराकडे धावत धावत आले, परंतु घराचा दरवाजा वाजवल्यानंतर देखील कोणीही दरवाजा उघडला नाही. घराचा दरवाजा आतून बंद केलेला होता. मला खूप विचित्र वाटत होतं. खूप टेन्शन देखील येत होतं की नक्की काय झालं आहे. घरातून ओरडण्याचा आवाज ऐकून माझ्या अंगावर काटा येत होता. माझ्यासोबत माझा मुलगा देखील होता. आम्ही दरवाजा वाजवला, परंतु कोणीही दरवाजा उघडला नाही. तेव्हा दरवाजा वाजवून वाजवून आम्ही लोक थकून गेलो. त्यामुळे मागे वळून आम्ही त्यांच्या घराच्या मागच्या बाजूला गेलो, कारण की घराच्या मागच्या बाजूला खिडक्या होत्या. खिडकीच्या आतून आम्ही घरातलं वातावरण पाहू इच्छित होतो. हे तर सरळ आहे की आतलं वातावरण बघूनच की आतमध्ये नक्की काय होत आहे. आम्हाला तर या गोष्टीचं टेन्शन होतं की काही वाईट साईट तर घडलं नसेल ना. आम्ही तर यांच्या घरी चोरी करायला आलो नव्हतो. परंतु तुला काय सांगू, जेव्हा आम्ही फिरून मागच्या बाजूला आलो तेव्हा आम्ही जे दृश्य समोरच्या खिडकीतून पाहिलं त्या दृश्याने तर आमच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. मी कधीही या दुर्वाबद्दल असा विचार देखील केला नव्हता. मी तर स्वप्नात देखील असा विचार केला नव्हता की दुर्वा अशी मुलगी निघेल. मी तुला काय सांगू की त्यानंतर काय झालं. माझा मुलगा तर ते दृश्य पाहूनच जणू बेशुद्धच होणार होता. माझ्या मुलाच्या डोळ्यांसमोर त्याची होणारी बायको दुसऱ्या एका परपुरुषाच्या मिठीत होती. माझा मुलगा तर रागाने तिथून निघून गेला.
मी त्या लोकांच्या घराचा दरवाजा उघडण्याची वाट पाहू लागले. त्या लोकांनी जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा ते लोक खोटं बोलत होते. बोलत होते, अगं ताई, आमच्या घरी तर डाकू आले होते, दरोडा पडला, त्यांनी सगळा माल देखील लुटून नेला आहे, माझ्या मुलीसोबत त्यांनी गैरव्यवहार केला आहे. मनोहर माझ्याशी हे सर्व नजर चोरून बोलत होता. असं वाटत होतं जणू काय त्याला त्याच्या मुलीवर विश्वास बसत नव्हता. मी त्याला विचारलं देखील की ते डाकू कोण होते, कुठून आले होते, तू पोलिसात का जात नाहीस? बोलू लागला, ताई मला माहीत नाही, त्यांनी तर चेहऱ्यावर मास्क लावला होता, आम्हाला लुटून निघून गेले, मी काय करू शकतो? मनोहरच्या त्या बोलण्यातून असं वाटत होतं की त्याला त्याच्या मुलीच्या त्या कृत्यावर पडदा टाकायचा होता, परंतु आम्ही तर असं करू शकत नव्हतो. मी माझ्या मुलाचं लग्न दुर्वासोबत ठरवलं होतं, त्यामुळेच मी अशा मुलीला माझ्या घरी आणू शकत नव्हते जिचं रक्त खराब आहे, जी हे असं घाणेरडं कृत्य करत असेल. आमचे आजी आजोबा आई वडील तर असे नव्हतेच. माहीत नाही दुर्वा कुणावर गेली होती, कदाचित तिच्या आईवरच गेली असेल. तिने देखील असाच प्रेमविवाह करून मनोहरच्या घरी आली होती आणि बघ त्याचा परिणाम कोणाकोणाला भोगावा लागत होता. त्यामुळेच माझं असं म्हणणं आहे की जेव्हा कधी लग्न करावं तर एखाद्या घरंदाज मुलीसोबतच करावं. आता तू देखील अगदी भावनिक होऊन दुर्वाचं लग्न तुझ्या भावासोबत करायला निघाली आहेस, हे देखील मला समजलं आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव की त्या प्रसंगानंतर दुर्वासोबत जे काही झालं होतं ते पूर्ण परिसराने पाहिलं होतं. त्यामुळेच तर आजपर्यंत दुर्वासाठी कोणतं स्थळ आलं नाही आणि ह्याच कारणामुळे त्या दुर्वा घरात पडून आहे. इतकी सुंदर असून देखील तीस वर्ष वय झालं आहे, परंतु अजूनही तिच्यासाठी कोणतं स्थळ आलं नाही. तुला कारण समजत नाही. आता या अशा सर्व प्रसंगानंतर ही अशी नाटकं की तिच्या बापाने असं मृत्यूपत्र बनवलं आहे की माझी मुलगी माझे अंत्यसंस्कार करेल. ज्या बापाने जिवंत असताना कधीही मुलीचे लाड केले नाही, तिच्याकडे वळून देखील पाहिलं नाही, तिच्यासोबत कधी बोलला देखील नाही, मग मरताना अशी कशी इच्छा व्यक्त करू शकतो की अशा असंस्कारी मुलीकडून स्वतःचा अंत्यसंस्कार करून घ्यावं? हे तर मला सरळ सरळ काहीतरी कट वाटतोय. यामध्ये काहीतरी वेगळंच कारण आहे. तू बघ, मला तर पूर्ण खात्री आहे की मनोहर ही अशी काहीतरी चुकीची मागणी करेल. आणि तुला माहीत आहे त्या दरोड्यानंतर त्यांच्या घरामध्ये काय झालं? दुर्वाने तर घरातून बाहेर पडणं सोडून दिलं. बाहेर पडणं सोडून का देणार नव्हती? कारण की ती होतीच तर गरोदर. एखाद्या अनैतिक संबंधातून जन्माला आलेल्या मुलाला सांभाळणं आणि त्याला जगाच्या समोर आणणं ही काही सोपी गोष्ट तर नसते ना. पहिले तर मनोहरने त्याच्या मुलीच्या कृत्यावर पडदा टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मला देखील सांगितलं की ताई, तू हे लग्न मोडू नकोस, माझी मुलगी हे असं काही करू शकत नाही, तू उगाचच तिच्यावर संशय घेतेस. पण मी कसं संशय घेणार नव्हते, तूच सांग. जसजसे महिने वाढत होते दुर्वाची आई टेन्शनमध्ये होती. काही दिवसानंतर तिने दुर्वाला गुजरातला पाठवलं तिच्या मोठ्या बहिणीकडे. तिथून ठीक सात महिन्यानंतर दुर्वा इथे आली. तिचा तर पूर्ण अवतारच बदलला होता. असं वाटत होतं की खूप मोठा गुन्हा करून ती परत आली आहे. चेहऱ्याचा निरागसता तर पूर्णपणे निघून गेला होता.
आता त्या दुर्वामध्ये आधीसारखी गोष्ट राहिलीच नव्हती. मग त्यानंतर तिने फक्त घरात राहायला सुरुवात केली. काही वर्षांनंतर ती फुकटमध्ये ट्युशन घेऊ लागली आणि मग इथल्या छोट्या मोठ्या मुलांना शिकवू लागली. पण मी तर खानदानी बाई आहे, संस्कारी बाई आहे. तिचं सगळं वागणं मला समजत होतं. मला सगळं माहीत होतं की ही सगळी नाटकं आहेत. आता हे मृत्यूपत्राचं नाटक करून माहीत नाही काय सिद्ध करायचं आहे. मी सावित्री आत्याचं ते बोलणं ऐकून जागेवरच निशब्द झाले. मला दुर्वासोबत हे इतकं सगळं काही घडलं आहे याबद्दल काहीच कल्पना नव्हती. मी शांतपणे उठून खाली आले. माझ्या नवऱ्याला विचारलं, खरंच दुर्वाने अंत्यसंस्कार केले पाहिजेत का? त्यावर माझा नवरा माझ्यावर रागावला आणि बोलू लागला, शांत बस, ही आमच्या घरातली गोष्ट आहे. माझ्या नवऱ्याला इतकं रागात पाहून मी देखील शांत झाले. मला तर समजत नव्हतं की माझ्या नवऱ्याला एवढा कसला राग आहे. मी हाच प्रश्न घेऊन दुर्वाच्या खोलीत गेले, परंतु तिने तिच्या खोलीचा दरवाजा आतून बंद केला होता. मी दरवाजा ठोठावला. दुर्वाने दरवाजा उघडला आणि बाहेर आली. बोलू लागली, वहिनी तयार आहे मी. वडिलांचे अंत्यसंस्कार करण्यासाठी मी मनाची तयारी केली आहे. तसंही मला ठाऊक होतंच की पप्पा हे असं काहीतरी करतीलच, परंतु मला विश्वास नव्हता की पप्पा इतकं मोठं पाऊल उचलतील. जशी पप्पांची इच्छा, ते बोलतील त्यामध्येच मी खुश आहे. आता दुर्वा मला देखील चारित्र्यहीन बाई वाटत होती. मला तर तिच्यावर जरा देखील दया येत नव्हती. उलट तर ती अगदी व्यवस्थित होती. नाही ती भावनिक झाली होती आणि नाही तिच्या डोळ्यातून एक अश्रू देखील आला होता. मी तिच्या त्या वागण्यावर हैराण झाले होते. अशा मुली देखील असतात ज्यांच्यावर स्वतःच्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर देखील कसलाच परिणाम होत नाही. मी मनामध्ये विचार करू लागले, आम्ही तर आमच्या आईवडिलांवर खूप प्रेम करतो. दुर्वा बोलू लागली, माझं माझ्या आईवडिलांवर खूप प्रेम होतं, त्यामुळेच त्यांची ही विचित्र अट मान्य करत आहे. नाहीतर माझ्या जागी जर दुसरं कोणी असतं तर कधीही त्यांनी ही अट मान्य केली नसती. मी तर वडिलांच्या या इच्छेमुळे हे सर्व करायला तयार झाले आहे. नाहीतर तुम्हाला माहीतच आहे की मी कधीही घरातून बाहेर पडले नाही. दुर्वाचं ते वरवरचं बोलणं यामुळे मला खूपच राग येत होता. मी पाहिलं, दुर्वाने बाहेर जाताना डोक्यावर ओढणी घेतली होती आणि तिचा चेहरा लपवला होता. तेव्हा माझा नवरा आला आणि बोलू लागला की तू असं डोक्यावरून घेऊन स्वतःचा चेहरा लपवू नकोस, कारण तुला माहीत नाही की वडिलांनी असं देखील सांगितलं आहे की तू तुझा चेहरा कोणापासूनही लपवू नकोस आणि चल बाहेर ये आणि आता वडिलांचे अंत्यसंस्कार करून घे. माझ्या नवऱ्याने रागाने दुर्वाकडे पाहिलं आणि म्हणाला. दुर्वाच्या चेहऱ्यावरचा रंग उडून गेला होता. आता मला देखील तिच्यावर संशय येऊ लागला. तिने तिची केस बांधली आणि मग माझ्या नवऱ्यासोबत बाहेर निघून गेली. सर्व बायका देखील हैराण होत होत्या. दुर्वा तिच्या वडिलांवर अंत्यसंस्कार करायला जात होती. दुर्वाच्या चारित्र्यावर प्रत्येकाला संशय होता, कारण की तिच्यासोबत भूतकाळात जे काही घडलं होतं त्यानंतर अशा मुलीवर कोणीही विश्वास ठेवत नाही. मग ती लोकं घरातली असली तरीही त्या मुलीवर विश्वास ठेवत नाही. माझ्या नवऱ्याचं वागणं देखील दुर्वासोबत थोडं विचित्र होतं. तो जास्त तिच्यासोबत बोलायचा देखील नाही, परंतु वडिलांच्या मृत्यूपत्रानंतर त्याचं वागणं थोडं बदललं होतं. जसं दुर्वा घरातून बाहेर निघाली, घरामध्ये त्याच गोष्टींची चर्चा होऊ लागली की माहीत नाही आता ही काय गुण उधळणार आहे.
तिथे ती पुरुषांना उचकवायला जात आहे वगैरे वगैरे. आमच्या घरामध्ये खूप साऱ्या बायका अशा होत्या ज्यांनी दुर्वाला अगदी बदनाम करून ठेवलं होतं. ठीक आहे, जाऊ देत. संध्याकाळी सासऱ्यांचे अंत्यसंस्कार झाल्यावर माझा नवरा दुर्वाला घेऊन घरी आला. मी हैराण होऊन तिला पाहू लागले. तिच्या चेहऱ्यावर आनंद होता. ती दुर्वा जी घरातून निघताना चेहऱ्यावर एक विचित्र उदासी घेऊन गेली होती, तिच्या डोळ्यात फक्त टेन्शन दिसत होतं. आता ती खूपच खुश दिसत होती. मी पाहिलं की माझा नवरा देखील खुश दिसत होता. दोघांच्या डोळ्यांमध्ये वेगळीच चमक होती. मी माझ्या नवऱ्याला विचारलं, दुर्वाने पप्पांवर अंत्यसंस्कार केले का? बोलू लागला, अंत्यसंस्कार करण्याची गरज पडलीच नाही. मी तुला सांगितलं होतं ना की पप्पांचं ते मृत्यूपत्र उगाचच नव्हतं, त्याच्यामागे खूप मोठं रहस्य होतं जे आज आम्हाला समजलं आहे. मी तर विचार देखील करू शकत नव्हतो की एक बाप आपल्या मुलाबद्दल इथपर्यंत विचार करू शकतो. आता तुम्ही सगळ्यांनी घरामध्ये तयारी करायला सुरुवात करा. एक महिन्यानंतर मी दुर्वाचं लग्न करून तिला सासरी पाठवणार आहे. तिचं लग्न होणार आहे. तिला स्थळ मिळालं आहे आणि सगळं काही फिक्स झालं आहे. माझ्या बहिणीच्या नवऱ्याची भेट झाली आहे. मी माझ्या नवऱ्याच्या तोंडाकडे पाहत होते. मी तर अगदीच हैराण झाले. मला खूप मोठा धक्का बसला. हे तुम्ही काय बोलताय? दुर्वाचं लग्न होणार आहे? तुम्ही तर दुर्वाला कोणालाच दाखवलं नाहीत, कोणाला घरी देखील बोलावलं नाही. मग हे सगळं तुम्ही कसं बोलू शकता? माझं बोलणं ऐकून माझा नवरा हसू लागला आणि बोलू लागला, पप्पांनी तिचं काम केलं होतं. पप्पांनी त्यांच्या मुलीसाठी जे ठरवलं होतं ते अगदीच योग्य होतं. माहीत आहे तुला कोणाचं लग्न कोणासोबत होणार आहे आणि का होणार आहे? तसं मी तुला का सांगू? तू तर अशी बाई आहेस जिने माझ्या बहिणीबद्दल कधीही तोंडातून चांगले शब्द काढले नाहीत आणि नाही कधी तिच्याबद्दल चांगला विचार केला. मी माझ्या बहिणीच्या लग्नाची तयारी स्वतः करेन. नवऱ्याचं ते वागणं पाहून मला खूप वाईट वाटत होतं, परंतु मी शांत होते, कारण की मला काही समजत नव्हतं. मी सर्व लोकांना विचारलं की दुर्वाने अंत्यसंस्कार केले का? कोणी मला काही खास उत्तर दिलं नाही. कदाचित कोणाला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. माझ्या नवऱ्याने मला काहीच सांगण्याची तयारी दर्शवली नाही. मला फक्त एवढंच सांगितलं, दुर्वाच्या लग्नाची तयारी कर, मी तिचं लग्न करेन आणि ती आता या घरातून निघून जाईल, तिथे जाऊन स्वतःचा संसार थाटेल. मी देखील दुर्वाच्या लग्नाची तयारी सुरू केली, परंतु सावित्री आत्या ती बाई होती जिने मला सत्य आणि हकीकतपासून पुन्हा एकदा सावध केलं. माहीत नाही कशी ती त्यावेळेला स्मशानभूमीच्या इथे हजर होती. तिने दुर्वाला तिच्या वडिलांचे अंत्यसंस्कार करताना पाहिलं होतं. डोळ्यात अश्रू आणून ती मला सांगू लागली, बेटी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. त्या दिवशी तुला मी जे काही सांगितलं त्याची दुसरी बाजू मी पाहिली नव्हती. मी तर फक्त स्वतःलाच खरं समजत होते. मला हे माहीत नव्हतं की तो माणूस ज्या दिवशी दुर्वासोबत होता तो कोण होता. तो तर दरोडा टाकणारा माणूस होता, ज्याने दुर्वासोबत जबरदस्ती केली होती, तिची अब्रू लुटली होती आणि मी काहीतरी वेगळाच विचार करत होते. त्यानंतर तिच्या कॉलेजमधला एक मुलगा ज्याने दुर्वाला लग्नासाठी विचारलं होतं, परंतु वडिलांच्या दबावामुळे तिने त्याला नकार दिला होता. दुर्वाने हे घरी देखील सांगितलं. सोबतच तो मोहित दुर्वाचा हात मागण्यासाठी घरी देखील आला होता, परंतु स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी मनोहरने त्यांच्या या नात्याला अमान्य केलं.
त्याला वाटलं लोक प्रेमविवाह केल्यामुळे जसं त्याला बोलले होते तसेच दुर्वाला देखील बोलतील आणि दुर्वाने देखील तिच्या वडिलांचा तो निर्णय स्वीकारला. मनोहरचं म्हणणं होतं की तुझं लग्न सावित्रीच्या मुलासोबत ठरलं आहे, मग त्याच्यासोबतच होणार, परंतु मी तर ते लग्न मोडलं, सोबतच पूर्ण परिसरात दुर्वाला बदनाम केलं. स्वतःच्या बापाची इज्जत वाचवण्यासाठी दुर्वाने लोकांचे आरोप सहन केले, परंतु लोकांच्या समोर स्वतःचं तोंड कधीच उघडलं नाही आणि नाही कोणालाही सांगितलं की त्या दिवशी तिच्यासोबत नेमकं काय झालं. या सगळ्या प्रसंगामुळे मनोहरला खूप मोठा धक्का बसला होता. माहीत नाही त्याला ही गोष्ट कशी समजली की त्याने जो काही विचार केला आहे ते सगळं शक्य होईल. तो मोहित देखील अंत्यसंस्काराला आला होता. तो एक खानदानी आणि श्रीमंत माणूस होता. त्याने दुर्वावर मनापासून प्रेम केलं होतं. जेव्हा त्याने दुर्वाला सर्वांसमोर पाहिलं, त्याची ती अवस्था पाहून त्याला राहवलं नाही. तो बोलू लागला की मी आजही तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. दुर्वा तर कदाचित त्याला विसरून गेली होती, जीवनामध्ये पुढे देखील गेली होती, परंतु कदाचित वडिलांच्या अंत्यसंस्काराच्या वेळेला तिला अशा अवस्थेत पाहून त्या माणसाने दुर्वाला त्याच्या बायकोच्या स्वरूपात स्वीकारलं. त्यामुळेच तुझ्या नवऱ्याने तुला सांगितलं आहे की दुर्वाच्या लग्नाची तयारी कर, तो तिच्यासोबत लग्न करेल आणि तिला इज्जतीने घेऊन जाईल. आजही आपल्या समाजात अशी माणसं आहेत जी खरं सत्य जाणून न घेता एखाद्या मुलीची नाहक बदनामी करतात, ज्यामुळे त्या मुलीला आयुष्यभर त्याचा त्रास सहन करावा लागतो, तिचं आयुष्य बर्बाद होतं. त्यावेळी तर सावित्री आत्याने अशी खोटी अफवा पसरवली नसती तर दुर्वाला इतकी वर्ष एका खोलीत कैद होऊन राहावं लागलं नसतं. पण म्हणतात ना, देव नेहमीच चांगल्या माणसाची साथ देतो, तसंच काहीसं दुर्वाच्या बाबतीत झालं. भलेही तिने इतकी वर्ष दुःख भोगलं, पण आज ती तिच्या संसारात खूप खुश आहे. आज इतक्या मोठ्या श्रीमंत माणसाची बायको आहे, करोडोंची मालकीण आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.